आपण पाहताय महाधुरळा.
महाधुरळा ब्रेकिंग न्यूजमध्ये आपलं मनापासून स्वागत. विधान परिषदेवर जे 5 सदस्य पाठवायचे आहेत, त्यामध्ये 3 सदस्यांची नावे भाजपनं घोषित केलेली आहेत. संदीप दिवाकर जोशी, संजय किसनराव केनेकर आणि दादाराव यादवराव केचे या तिघांनाही भाजपनं आमदार म्हणून संधी दिलेली आहे. सोमवारी 17 मार्च रोजी या तिघांचे अर्ज भरले जातील. या तिघांना संधी देत असताना माधव भंडारे यांच्याबरोबरच अनेकांना, म्हणजे पृथ्वीराज देशमुख सांगलीचे, राम सातपुते सोलापूरचे, इचलकरंजीचे सुरेश हळवणकर अशा अनेकांना मोठा धक्का भाजपने दिलेला आहे. मुळात दिल्लीला 10 नावं पाठवली होती, त्यातील 3 नावं निश्चित केली आहेत. यापूर्वी माधव भंडारी, दादाराव केचे आणि अमरनाथ राजूरकर अशी 3 नावे चर्चेत होती, पण यातील माधव भंडारे आणि अमरनाथ राजूरकर यांचा पत्ता कट झालेला आहे. संदीप जोशी जे नागपूरचे माजी महापौर आहेत, त्यांना संधी दिलेली आहे. संजय केनेकर हे भाजपचे सरचिटणीस आहेत, जे संभाजीनगरचे आहेत, त्यांनाही संधी मिळालेली आहे. आणि दादाराव केचे यांनी देवेंद्र फडणवीस यांचे स्वीसहाय्यक सुमित वानखेडे यांच्यासाठी त्याग केला होता, त्या त्यागाचे बक्षीस म्हणून दादाराव केचे यांना संधी दिलेली आहे. दादाराव केचे यांना संधी मिळणार अशी बातमी 4च दिवसापूर्वी महाधुरळाने दिली होती, म्हणजे महाधुरळाची 54वी बातमी खरी ठरलेली आहे. आता राष्ट्रवादी अजित पवार गट आणि शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं एक एक आमदार निवडण्यात येणार आहे. पाहू आता ते कोणाला संधी देतात ते. धन्यवाद.
आई, कणीदार तूप म्हणजे काय ग?
कणीदार तूप म्हणजे रवाळ, अगदी घरच्या तुपासारखं. कणीदार गोकुळ तूप.